नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. शास्त्राप्रमाणे सोमवारी सूर्यास्तापूर्वी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. अमावस्या सोमवारी येणं ही घटना साधारणतः चार सहा महिन्यातून कधीतरी एकदा घडते, त्यामुळे साहजिकच आहे सोमवती अमावस्या अतिशय महत्त्वपूर्ण मानली जाते. महादेवांना समर्पित असणारी सोमवती अमावस्या दारिद्र्य दूर करण्यास मदत करते, कारण सोमवार हा चंद्रदेवांचा वार आहे. या दिवशी सूर्य आणि चंद्र एकाच रेषेमध्ये असतात. हा दिवस विशेष पुण्यफल प्रदान करणारा ठरतो. यासाठी शास्त्रामध्ये काही विशेष उपायसुद्धा सांगण्यात येतात, ते आपण अवश्य करावे, ज्यामुळे जीवनातील कष्टसुद्धा नाहीसे होतात. यंदा दोन सप्टेंबर दोन हजार चोवीसला ही अमावस्या आलेली आहे आणि साहजिक आहे सोमवारमुळेच या अमावस्येला सोमवती अमावस्या हे नाव मिळालेलं आहे. बाकी या अमावस्येला दर्श अमावस्या, त्याचबरोबर श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस म्हणून श्रावण अमावस्या आणि श्रावण अमावस्येला अजून एक नाव आहे पिठोरी अमावस्या. तर अशा अनेक नावांनी ओळखली जाणारी ही श्रावणाची अमावस्या अत्यंत खास आहे. बऱ्याच गोष्टींची गर्दी एकाच दिवशी झालेली आहे. श्रावणाचा पाचवा आणि शेवटचा सोमवारसुद्धा याच दिवशी, त्याचबरोबर मातृदिन असेल म्हणजेच काय भूमीप्रती किंवा आपल्या आईप्रती आदरभाव व्यक्त करण्याचा दिवस, चौसष्ट योगिनींची पूजा करण्याचा दिवस, त्याचबरोबर बैलपोळा म्हणजे बैलांप्रती आपण कृतज्ञता व्यक्त करतो, त्यांची पूजा करतो. मग आपल्याकडे खरोखरचे बैल असतील तर त्यांची किंवा मग खरोखरचे असतील तरी पण आपण या दिवशी मातीचे बैलसुद्धा घेतो आणि त्यांचीसुद्धा पूजा करतो. अमावस्या सोमवारच्या दिवशी पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी लागणार असून दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी ती संपणार आहे. म्हणजेच काय श्रावण महिन्याची अमावस्या आपल्याला दोन दिवस पाळायची आहे. तर एक एक करून मी तुम्हाला सर्व माहिती सांगते, व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. सोमवती अमावस्येच्या दिवशी नेहमीपेक्षा थोडंसं लवकर म्हणजे साधारणतः सूर्योदयापूर्वी उठून आपली नित्यकर्मे आटोपून घ्यावी. त्यामध्ये आपली अंघोळसुद्धा झालेली असावी आणि जेव्हा सूर्योदय होतो तेव्हा आपल्याला बरोबर एका तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन त्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर किंवा लाल मिरचीच्या बिया टाकून ते पाणी सूर्यदेवांना अर्पित करायचं आहे. ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र म्हणत म्हणत सूर्यदेवांना तुम्हाला अर्घ्य द्यायचा आहे. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी करण्याचा सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे या दिवशी पिंपळाच्या झाडाला एक जानवं अवश्य अर्पित करावं. सूर्यास्त होण्याच्या आत तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे आणि प्रभू विष्णूंच्या नावाचं एक जानवं एक तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर जानवं म्हणजे काय, एक प्रकारचं वस्त्र असतं जे धाग्यांनी बनलेलं असतं. गणपती पूजनामध्ये तुम्ही जानवं म्हणजे काय ते पाहिलं असेल. तर वस्त्र म्हणून आपण ते प्रभू विष्णूंच्या नावाने पिंपळाच्या झाडाला अर्पण करून यायचं आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला एकशे आठ वेळा प्रदक्षिणा माराव्या, काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवावा. प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप अवश्य करावा. कळत नकळत आपल्याकडून काही चुका घडलेल्या असतील तर त्याचीसुद्धा क्षमा मागावी. सोमवती अमावस्येला जवळपासच्या झाडांवर काही पक्षी बसलेले असतील, कावळे असतील किंवा तुमच्या आसपास कुठे नदी, तलाव किंवा पाण्याचं ठिकाण असेल तर पाण्यामध्ये तुम्हाला पिठाचे गोळे करून टाकायचे आहे, जेणेकरून पाण्यामधले जे काही जीवजंतू असतील तर त्यांना तुमच्यामार्फत अन्नदान होईल. आणि यामुळे काय होतं म्हणजे पक्ष्यांना काही अन्नपाणी खाऊ घालणं किंवा पाण्यामध्ये अशा पद्धतीचं अन्नदान करणं, यामुळे आपला पितृदोष कायमस्वरूपी निघून जातो. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी तुम्ही पिंपळाच्या झाडाची पूजासुद्धा याच्यासाठीच करू शकता की पितृदोष असेल तर तो निघून जाईल किंवा काही इडापिडा असतील तर त्याही निघून जातील. सोमवती अमावस्येला पितृदोष दूर करण्यासाठी केली जाणारी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दहीभात अर्पण करणं. तर दहीभात अर्पण करण्याच्या बऱ्याचशा पद्धती आहेत, जसं की आपल्या घराचे जेवढे कोपरे आहेत तर त्या सर्व कोपऱ्यांना म्हणजे बाहेर जायचं घराच्या आणि आपल्या घराच्या चारही कोपऱ्यांना किंवा आठही कोपऱ्यांना आपल्याला थोडा थोडा दहीभात शिंपडायचा असतो. भात करताना तो अळणी शिजवायचा आणि त्यामध्ये तुम्हाला तेल वगैरे टाकण्याची अजिबात गरज नाही, फक्त भात अळणी असा शिजवायचा, त्यावर थोडंसं दही टाकायचं, एखादी लिंबाची फोड ठेवायची आणि तो थोडा थोडा भात घ्यायचा आणि घराच्या चारी कोपऱ्यांना शिंपडून द्यायचा. आता जे एकदम शहरामध्ये फ्लॅटमध्ये राहतात त्यांना असं करणं शक्य नसेल तर एखादं भांडं घ्यायचं किंवा केळीचं पान घ्यायचं, त्याच्यावर एक वाटीभर भात टाकायचा आणि त्याच्यावर थोडंसं दही टाकायचं, लिंबाची फोड ठेवायची आणि तो अळणी भात तुम्हाला छतावर किंवा बाल्कनीत वगैरे ठेवून द्यायचा आहे. भलेही कुणी पक्ष्यांनी वगैरे खाल्ला नाही तर दुसऱ्या दिवशी तुम्ही तो अशा ठिकाणी ठेवून यायचा की जिथे तो कोणी ओलांडायला जाणार नाही, अशा पद्धतीने आपण ठेवू शकतो. किंवा आपले पितरांचे फोटो जिथे असतात तिथेसुद्धा आपण दही भात ठेवू शकतो. या दिवशी आपल्याला शिवलिंगाला दही भाताचं लेपनसुद्धा करता येतं किंवा मग आपण या दिवशी शिवलिंगाला चंदनाचं सुद्धा लेपन करू शकतो. तर हे सगळं कशासाठी, आपल्या घराच्या सुखशांतीसाठी आपण करू शकतो. ज्यांना दही भाताचा काही उपाय करणं शक्य होत नसेल किंवा मग तो कुठे ठेवावा असा प्रश्न तुम्हाला येत असेल तर काय करायचं, घरातील महिलांनी एका तांब्याच्या तांब्यात पाणी घ्यायचं आणि तुळशीला आपण कशा पद्धतीने पाणी घालायचं. आता जरी अमावस्या आहे, आपण तुळशीची पानं वगैरे या दिवशी तोडायची नाही, आदल्या दिवशी आपल्याला तोडून ठेवावी लागतील. पण आदल्या दिवशीसुद्धा रविवार आहे, त्यामुळे कशाला जर तुम्हाला तुळशीची पानं लागणार असतील तर ती शनिवारी तुम्ही दिवसभरात तोडून ठेवा. आणि जेव्हा आपण तुळशीला पाणी घालतो तर ते कसं घालतो, तांब्या घेतला की आपल्या हातामध्ये तो घेतो, उजव्या हातामध्ये, आणि डायरेक्ट तुळशीच्या मुळाशी ओततो. पण इथे आपल्या पितरांच्या शांतीसाठी किंवा आपल्या संपूर्ण कुटुंबाच्या कल्याणासाठी घरातील महिलांनी तुळशीला पाणी कसं घालायचं, तांब्याच्या तांब्यामध्ये आपले दोन्ही हात बुडवायचे आणि ओंजळीने ते पाणी तुळशीच्या मुळाशी टाकायचं. त्यावेळेस आपण पितरांचं स्मरण करायचं, पितृदेवो भव पितृदेवो भव, किंवा तुम्ही तुमच्या भाषेत पितरांकडे एखादी मागणी करू शकतात, जसं की त्यांना प्रार्थना करू शकतात की आपल्या कुटुंबावर तुमची कृपादृष्टी कायम राहू द्या, तुमचं काही आमच्याकडून चुकलेलं असेल तर त्याबद्दल आम्ही क्षमा मागतो. अशा पद्धतीने स्त्रियांनी तुळशीला ते पाणी घालावं. हा उपाय मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलेला आहे. सोमवती अमावस्येच्या निमित्ताने सुद्धा तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर तुळशी मातेला यानंतर प्रदक्षिणा मारायला अजिबात विसरू नका. तुळशीच्या पूर्ण साईडने तुम्हाला प्रदक्षिणा मारायला शक्य नसेल तर तुम्ही गोल गोल स्वतःभोवतीसुद्धा प्रदक्षिणा मारू शकतात. धार्मिक ग्रंथांमध्ये असं सांगितलेलं आहे, सोमवती अमावस्या अतिशय भाग्याची अमावस्या असते. त्यामुळे या दिवशी तुम्ही पवित्र नदीच्या ठिकाणी किंवा जलाशयांच्या ठिकाणी स्नान करण्यासाठी जाऊ शकतात. पण आता सध्या पावसाळा आहे आणि काही ठिकाणी पूर परिस्थितीसुद्धा आहे, त्यामुळे तुम्ही जर गंगाजल खरेदी केलेलं असेल तर अंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही थोडंसं गंगाजल टाकून स्नान करू शकतात. आणि पितरांना जर का तुम्हाला तर्पण करायचं असेल तर तांब्याच्या तांब्यात पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोड्याशा अक्षता आणि थोडंसं गंगाजल टाकायचं. पितृदेवो भव पितृदेवो म्हणत म्हणत तुम्ही पितरांना हे तर्पण करू शकतात. अगदीच तुमच्याकडे गंगाजल नसेल तर साधं पाणी वापरून तुम्ही तर्पण करू शकतात. किंवा मग अजून एक तुम्हाला पर्याय सुचवते, तुम्ही पाण्यामध्ये थोडासा कापूर टाकायचा आणि त्या कर्पूरयुक्त पाण्याने सुद्धा पितरांना तर्पण करू शकतात. आणि तुम्हाला अंघोळ जरी कर्पूरयुक्त पाण्याने करायची असेल तर तुम्ही त्यानेही करू शकतात. आता या सोमवती अमावस्येच्या दिवशी शिवपार्वती, त्याचबरोबर तुळशी, भगवान विष्णू यांची पूजा करायला अतिशय महत्त्व आहे. शिवाय अमावस्येचा दिवस म्हटला की माता लक्ष्मीची सेवासुद्धा आपण या दिवशी करू शकतो. या दिवशी तुम्ही हा एक मंत्र अवश्य म्हणा, अतिशय प्रभावी मंत्र जो खास करून सोमवती अमावस्येला म्हटला जातो.
अयोध्या मथुरा माया काशी कांची अवंतिकापुरी द्वारवती ज्ञेया सप्तेता मोक्षदायिका गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधू कावेरी जलेस्मिने सन्निधी कुरु.
संस्कृत भाषेवर माझीही तितकीशी खास पकड नाही आहे, पण ज्या पद्धतीने मला मंत्र किंवा स्तोत्र तुमच्यापर्यंत पोहोचवता येतात त्या पद्धतीने मी सांगत असते आणि त्यासाठीच स्क्रीनवरसुद्धा देते, जेणेकरून माझ्याकडून कधी छोटी मोठी चूक झाली तर तुमच्याकडून ती होऊ नये आणि तुम्ही अगदी योग्य उच्चार करून संस्कृत भाषेत तो मंत्र म्हणू शकाल, म्हणून हा एक प्रयत्न असतो. बाकी तुम्हाला जर याचा अर्थ समजला तर तो सुद्धा तुम्ही मराठीतून म्हटलात तरी पण काही हरकत नाही आणि ज्यांना अगदी संस्कृत भाषेवर पकड आहे त्यांनी अशा पद्धतीने मंत्र डायरेक्ट म्हटला तरी पण चालेल. बघा मंडळी, श्रावणाची अमावस्या आपण पिठोरी अमावस्या म्हणून पाळतो. बरेच जण विचारत होते की श्रावणी सोमवारचा आपण उपवास करायचा का? हो, नक्कीच करायचा. हा श्रावणाचा पाचवा आणि शेवटचा सोमवार आहे आणि अमावस्या असली म्हणून काय झालं, तो त्या महिन्याचा शेवटचा दिवस असतो, मग त्या दिवशी येणारी तिथी आपल्याला पाळायचीच असते. त्यामुळे श्रावणी सोमवारचा उपवाससुद्धा तुम्ही करायचा. बाकी श्रावणी सोमवारबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला लवकरच देईल, पण आत्तापुरतं तुम्ही एवढं लक्षात घ्या की तुम्हाला हा सुद्धा श्रावणी सोमवार करायचा आहे, या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला जिवतीच्या कागदाचं विसर्जन करायचं असतं. तर संध्याकाळी सूर्यास्त होण्याच्या आतच तुम्ही जिवतीचा कागद जिथे चिकटवलेला असेल तर तो काढून घ्यायचा आणि तो पालथा करून ठेवायचा किंवा त्याची घडी करून ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी सकाळी तुम्ही तुळशीच्या मातीमध्ये तो कागद पुरून देऊ शकतात, इतरत्र कुठेही टाकायचा नाही. आणि ज्यांनी कोणी म्हणजे जसं मी व्हिडिओत दाखवलेलं होतं की मी लॅमिनेशन करून घेतलेलं आहे, कारण इथे मी महाराष्ट्र सोडून दुसऱ्या राज्यात आहे आणि प्रत्येक वेळा मला तो कागद मिळेलच असं नाही, त्यामुळे मी प्रिंट काढून घेतलेला आहे आणि त्याला लॅमिनेशन पण केलेलं आहे.
तुमच्यापैकी कुणी तसं बघून केलेलं असेल तर मग तो कागद तुम्ही अशा ठिकाणी ठेवून द्या की लहान मुलांच्या किंवा घरातील कोणत्याही पुरुषांच्या तो पोळा झाल्यानंतर नजरेस पडणार नाही. तर एवढी एक काळजी तुम्हाला घ्यायची आहे. या दिवशी मातृदिनानिमित्त मुलंसुद्धा आपल्या आईचं औक्षण करू शकतात, कारण आई आपली जन्मदात्री असते आणि प्रत्येक जे आईवडील असतात तर त्यांच्या जगण्याचा आधार त्यांची मुलं असतात. पूर्ण श्रावणभर आपण एक आई म्हणून शुक्रवारी आप आपल्या मुलांचं औक्षण करत आलेलो आहोत, तर आईसुद्धा आपल्या मुलांचं औक्षण या दिवशी करू शकते त्यांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या सुखासमाधानासाठी. आणि आपलं एक जिवतीचं व्रत या दिवशी संपतं किंवा श्रावणाचं शिवामुठीचं व्रतसुद्धा या दिवशी संपतं. त्यामुळे मग या दिवशी आईने सुद्धा मुलांचं औक्षण करावं आणि मुलांनीसुद्धा आपल्या आईच्या प्रती आदरभाव व्यक्त करण्यासाठी म्हणून आईच्या पाया पडावं, आईला औक्षण करून एक आई म्हणून तू आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे अशा शुभेच्छासुद्धा द्याव्या. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सर्वांसाठी महत्त्वपूर्ण असणारा घटक म्हणजे शेतकरी राजा. शेतकरी राजासाठी तर बैलपोळा हा सण महत्त्वाचा असतो, पण बाकी जणांनीसुद्धा तो का साजरा करावा? कारण शेतकऱ्यांकडूनच आपल्याला अन्नधान्य येतं. भलेही आज आपण शहरामध्ये राहतो, नोकरी करतो, व्यवसाय करतो, पण आपल्याला येणारं जे काही अन्नधान्य आहे ते कोणत्या ना कोणत्या शेतकऱ्याकडूनच येतं. आजचे शेतकरी जरी बैलांचा वापर कमी आणि आधुनिक पद्धतीने शेती करत असले तरी पण ते बैलांना कधीच विसरत नाही. एका मित्राप्रमाणे किंवा आपल्या साथीदाराप्रमाणे ते बैलांना वागणूक देत असतात. त्यामुळेच बैलपोळ्याच्या दिवशी कोणताही शेतकरी बैलांना किंवा इतर जनावरांनासुद्धा शेती कामासाठी अजिबात जुंपत नाही. त्यांना उलट छान पद्धतीने आंघोळ घातली जाते, सजवलं जातं. त्याचबरोबर गळ्यामध्ये गोंडे असतील, चवरीचे गोंडे किंवा घंटा असतील त्या बांधल्या जातात. काही काही जणांकडे तर बैलांचे दागिनेसुद्धा असतात, काही काही अशा जाड जाड पितळेच्या साखळ्या किंवा कवड्यांच्या माळा वगैरे. आणि बैल म्हणजे एक प्रकारे नंदीदेवांचं स्वरूप आहे, जे आपल्याला शिवलिंगासमोर नेहमीच पाहायला मिळतं. तर किती चांगला योग आहे, सोमवार आहे, पिठोरी अमावस्या, पोळा आणि श्रावणाचा शेवटचा सोमवार, सगळं काही एका दिवशी. म्हणजेच काय, महादेवांबरोबर आपण नंदीची सुद्धा पूजा या निमित्ताने करू शकतो. तर बैलांना एक खास करून नैवेद्य हाही दाखवला जातो पुरणपोळीबरोबर. शेंगोळे, शेंगोळे म्हणजे कुळथाचे नाही तर गव्हाच्या पिठापासून एक शेंगोळ्यांसारखा आकार दिला जातो आणि ते तळून मग बैलांच्या शिंगामध्ये घातले जातात. जसे आपण मातीचे बैल बनवतो ना, तर त्यामध्ये तुमच्याही काही आठवणी असतील बैलपोळ्याच्या निमित्ताने तर मला त्या नक्की सांगा. कारण आमच्याकडे सुद्धा मातीचे बैल जेव्हा आणले जायचे तर आम्हाला एक काम असायचं, गेरूच्या मातीने ते बैल रंगवायचे किंवा कधी कधी मग रंगीतसुद्धा बैल मिळायचे. पण जे चवरीचे त्यांच्या गळ्यात घालण्यासाठी गोंडे असायचे तर आम्ही ते घराच्या दरवाजांनासुद्धा तोरण म्हणून बांधायचो, बैलांच्या गळ्यात बांधायचो. इतर गायी वगैरे असतील तर त्यांच्याही गळ्यात ते बांधले जायचे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही अवजारं वगैरे असायचे ना तर त्यांचीसुद्धा पूजा या दिवशी केली जायची. भूमीचं पूजन या दिवशी यासाठी करायचं की भूमीपासूनच आपल्याला जे काही अन्नधान्य पाहायला मिळतं, आपली जी रोजची रोजीरोटी भाग भागली जाते शेतकऱ्यांची, तर ती एका जमिनीमार्फत. तर मग शेतीमध्ये जाऊन आपण पोळ्याच्या दिवशी जो काही स्वयंपाक केलेला असतो त्याचा नैवेद्य आपण अवश्य दान केला पाहिजे किंवा पुरून दिला पाहिजे, जेणेकरून मातीमध्ये जरी आपण तो नैवेद्य पुरला किंवा वरचेवर जरी ठेवून दिला तरी पण शेतीमध्ये मातीमध्ये जे काही जीवजंतू राहतात तर ते तृप्त होऊन जातात, त्यांचीसुद्धा भूक या अन्नाच्या निमित्ताने भागली जाते. या गोष्टी तुम्ही अवश्य करा. सोमवती अमावस्येच्या निमित्ताने करण्याचे काही महत्त्वपूर्ण उपाय सांगते. पहिला उपाय आहे आर्थिक परिस्थितीतून चांगला मार्ग मिळावा यासाठी. म्हणजे आपल्याला पैशांची चणचण असेल, खूप जास्त कर्ज असेल किंवा पैसा असूनही तो वायफळपणे खर्च होत असेल तर या सगळ्या गोष्टींवर उपाय म्हणून तुम्ही काय करू शकता. सोमवारी अमावस्या आहे तर रविवारी काय करायचं, बेलाच्या झाडाजवळ जायचं आणि बेलाच्या झाडाला थोडंसं पाणी टाकायचं, हळदी कुंकू वाहायचं, अक्षता वाहायच्या आणि एक प्रकारे आमंत्रण द्यायचं की तुम्ही आमच्या घरी यायचं आहे. कारण बेलवृक्षामध्ये फक्त भगवान शिवशंकर नाही तर ब्रह्मा, विष्णू त्याचबरोबर माता लक्ष्मीचा सुद्धा वास असतो. त्यामुळे आपण तिथे हळदी कुंकू वाहिलं तरी पण चालतं. आणि तेवढ्या गोष्टी करून एक प्रकारे आमंत्रण आपण दिलेलं आहे असं करून घरी यायचं. दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी किंवा दुपारी बारा वाजेपर्यंत तुम्ही त्या झाडाजवळ जायचं आहे. बेलवृक्षाची एखादी मुळी तुम्हाला तोडून आणायची आहे. आता कोणत्याही अमावस्येच्या दिवशी वृक्षतोड आपण करू नये किंवा झाडांची पानं तोडू नये असा नियम आहे, पण आपल्याला एका चांगल्या उद्देशासाठी ही गोष्ट करायची आहे. त्यामुळे बेलवृक्षाची क्षमा मागायची, तुम्ही ती मुळी कशासाठी तोडणार आहात तेही सांगायचं आणि थोडीशी एक म्हणजे अगदी बारीकशी मुळी तुम्ही घेऊन यायची. घरी आणल्यानंतर दूध पाणी घालून त्या मुळीला स्नान घालायचं आणि नंतर ती एखाद्या पांढऱ्या किंवा लाल कापडामध्ये गुंडाळून ठेवायची. जेव्हा जेव्हा अमावस्या असेल किंवा माता लक्ष्मीच्या संबंधित काही तिथी असेल त्या त्यावेळेस तुम्ही त्या बेलाच्या मुळीची पूजा करत जायची आहे. यामुळे काय होईल, तुमची आर्थिक परिस्थिती हळूहळू सुधारत जाईल, तुमच्याकडे येणारा पैसा व्यवस्थितपणे खर्च होईल, पाण्यासारखा तो वाहवत जाणार नाही. अतिशय प्रभावी असा उपाय आहे. सोमवती अमावस्येला तुम्ही अवश्य करा. आता दुसरा उपाय आहे उधारी वसूल होण्यासाठी किंवा अडकलेले पैसे मिळवण्यासाठी. बरेच जण हा प्रश्न गेल्या कित्येक दिवसापासून विचारत आहे. एक सेपरेट व्हिडिओसुद्धा मी याच्यावर बनवलेला आहे. पण चला, सोमवती अमावस्येच्या निमित्ताने तुम्ही हा उपाय करून पहा. अमावस्येच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी लाल मिरचीच्या एकवीस बिया घातलेल्या पाण्याने सूर्यदेवांना अर्घ्य द्यावं. म्हणजेच काय, सूर्याकडे पाहायचं आणि मग ते पाणी अर्पण करायचं. अडकलेले पैसे मिळण्यासाठी नक्की मदत होते. यानंतरचा तिसरा उपाय आहे आपलं कुटुंब सुखी आणि समृद्ध होण्यासाठी. सोमवती अमावस्येच्या दिवशी काय करायचं, सूर्यास्ताच्या वेळी थोडेसे काळे तीळ घ्यायचे आणि काळे तीळ उपलब्ध नसतील तर आपले पांढरे तीळ घ्या आणि ते थोडेसे तव्यावर काळपट करून घ्या.
त्यानंतर तुम्हाला ते तीळ तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि घरातील प्रत्येक व्यक्तीवरून पुढून सात वेळा आणि मागून आठ वेळा, म्हणजे अमावस्या तिथी ही कृष्ण पक्षातली पंधरावी तिथी असते, म्हणून पुढून सात वेळा आणि मागून आठ वेळा अशा पद्धतीने उतरवायचे आणि घराच्या उत्तर दिशेला बाहेर फेकून द्यायचे आहे. यामुळे काय होतं, कुटुंबाला जर कुणाची वाईट नजर लागलेली असेल, काही बाधा तुमच्या कामामध्ये येत असेल किंवा लक्ष्मी येण्याचे मार्ग तुमच्यासाठी बंद झालेले असतील तर ते सुद्धा खुले होतील आणि घरातील प्रत्येक व्यक्तीच्या हाताला यश मिळेल. म्हणजे त्यांची मेहनत जी आहे ती व्यवस्थितपणे काम करेल किंवा त्यामध्ये तुम्हाला यश येत जाईल. आणि अर्थात आहे या सगळ्या गोष्टी घडल्या तर तुमचं कुटुंबसुद्धा सुखी समृद्ध होऊन जाईल. यानंतरचा चौथा आणि शेवटचा उपाय असा आहे, अनेक व्यक्तींना खूप मेहनत करून सुद्धा अपेक्षित असं यश मिळत नाही. तर अमावस्येच्या दिवशी काय करायचं, बेसनाचे सात लाडू करायचे. जर तुम्हाला घरी करणं शक्य नसेल तर तुम्ही विकतही आणू शकता, काही अडचण नाही. आणि घरातील कर्त्या पुरुषाने किंवा ज्याला अडथळे येत आहे अशा व्यक्तीने ते लाडू स्वतःवरून सात वेळा उतरवायचे किंवा घरातील एखाद्या व्यक्तीला उतरवून टाकायला लावायचे आणि घराच्या बाहेर ठेवायचे. किंवा मग तुम्हाला जर गाय दिसली तर गाईला सुद्धा तुम्ही ते लाडू खाऊ घालू शकतात. असं तुम्ही सात अमावस्या करावं. तसं तुम्हाला प्रत्येक अमावस्येला हे केल्यावर त्याचा फायदा दिसेलच, पण सात अमावस्या सलग तुम्ही हा उपाय करत राहिलात तर तुम्हाला त्याचा चांगला चांगल्यातला चांगला अनुभव येत राहील. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. आवडला असेल, उपयोगाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर पिठोरी अमावस्या, पोळा आणि चौसष्ट योगिनी पूजा या सगळ्यांची तुम्हाला खूप भरभरून शुभेच्छा.